जबरदस्तीचे लग्न भाग 27. शुभम आणि मोनिका मस्तपैकी गप्पा मारत आपली डिनर डेट एन्जॉय करत होते. खूप दिवसाने का असेना पण मोनिकाला शुभममध्ये इंटरेस्ट येऊ लागला होता. शुभम म्हणाला, मग पुढं काय प्लॅन आहे मोनिका तुझा? शुभमने विचारले. मोनिका म्हणाली, काही नाही, आता लग्न करायचे आणि सेटल व्हायचं. खूप दिवस झाले घरचेही मागे लागले लग्नाच्या. मोनिका जणू त्याला इनडायरेक्टली इन्व्हिटेशन देत होती. शुभम म्हणाला, कसा मुलगा हवा आहे तुला? मोनिका म्हणाली, शुभम, खूप मोठे एक्सपेक्टेशन नाही मला मुलांकडून. फक्त तो जरा हँडसम असावा. त्याने मला प्रत्येक सुट्टीच्या दिवशी मॉल, मूवीला फिरायला न्यावे. माझ्यासोबतच माझ्या आईवडिलांनाही त्याने पैशांची कमी पडू देऊ नये. त्याने मी म्हटले ते ऐकावे. मला त्याने नेहमी नवनवीन सरप्राईज द्यावे. Because all love surprise. मला त्याने माझ्या ड्रीम सिटीमध्ये हनीमूनला न्यावे आणि त्याने मला बाळासाठी फोर्स करू नये. जेव्हा मला वाटेल तेव्हाच मी बाळाचा विचार करेल. शुभम म्हणाला, आईला हिला नवरा पाहिजे की हिच्या तालावर नाचणारा रोबोट? शुभम मनातच म्हणाला, जाऊ दे, प्रत्येक मुलगी लग्न व्हायच्या आधीच असंच म्हणत असते. मग लग्न झाल्यावर सर्व मुलींना बाळही हवे असते आणि घरांची ती जबाबदारीही सांभाळून घेत असतात. सध्या हिच्या हो होला हो लावायला काय जातं? शुभम मनातच विचार करत होता. मोनिका, मला खूप दिवसांपासून तुला एक गोष्ट सांगायची आहे. ॲक्च्युली आधीच सांगणार होतो पण असा वेळ आलाच नाही. मोनिका म्हणाली, हा बोल ना शुभम. शुभम म्हणाला, ॲक्च्युली मी तू तो पुढे बोलतच होता की. रोहिणी म्हणाली, शुभम, शुभम माय डार्लिंग, कुठं होतास तू एवढ्या दिवस? किती शोधलंय तुला मी. कुठं गेला होतास तू मला सोडून? तुझ्या या प्राणाहून प्रिय असलेल्या या प्रेयसीला सोडून कुठं निघून गेला होता तू? आज जर तू मला भेटला नसता तर मी तुला प्रेमात खरंच वेडी झाली असते शुभम. अचानक तिथे ऋणूची एंट्री झाली आणि शुभमचे पुढचे शब्द घशातच राहिले. मोनिका म्हणाली, ए कोण आहेस ग तू? शुभम, तू ओळखतो का हिला? मोनिका चिडत बोलत होती, पण शुभम तर काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हता. ती काय बोलते त्याच्या समजण्याच्या पलीकडं होते. त्याला वाटलं तिला वेड्याचा झटका आला की काय. रोहिणी म्हणाली, हे तर मी तुला विचारायला हवे ना, तू कोण आहेस? आमच्या झीर राजांच्या मध्ये आलेली चटकनी. मोनिका म्हणाली, how dare you, तू मला चटकनी म्हणालीस? मोनिकाचा चेहरा रागात लाल झाला होता. रोहिणी म्हणाली, चटकनीला चटकनी नाही म्हणणार तर काय बोलणार? आणि तुला लाज नाही वाटत का गं दुसऱ्यांच्या बॉयफ्रेंडसोबत फिरताना? नालायक कुठली तर. मोनिका म्हणाली, ए नालायक कोणाला म्हणलीस तू? हां, आणि कोण दुसऱ्यांच्या बॉयफ्रेंडसोबत? तुझं डोकं बिकं फिरलं की काय? रोहिणी म्हणाली, डोकं तर तुझं फिरलंय माझ्या भोळ्या शंकरासारख्या शुभमला फसवून.
त्याच्यासोबत रासलीला करते तू पापिनी. कुठं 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 फेडशील ग हे पाप? रोहिणीचा आवाज आता चढलाच होता आणि रेस्टॉरंटमधले लोक त्यांच्याकडे काम सोडून त्या तिघांकडे बघत होते. मोनिका म्हणाली, शुभम, काय बोलते ही मुलगी? तू हिला ओळखतोस का? मोनिकाने रागात शुभमलाच विचारले. शुभम तर अजूनही धक्क्यातच होता. समोर काय घडतंय त्याला काहीच कळत नव्हते. शुभम, दोघींनीही दोन साईडने जोरात त्याच्या पाठीवर धपाटा दिला. शुभम म्हणाला, काही बोललीस का गं तू मोनिका? शुभम भानावर येत बोलत होता. मोनिका म्हणाली, शुभम, तू या मुलीला ओळखतोस का? मला फक्त एवढंच सांग. मोनिका ऋणूकडे बोट करत बोलत होती. शुभम म्हणाला, हो म्हणजे नाही, म्हणजे हो, पण तसं ओळखतो असं नाही. शुभम काय बोलत होता त्याचं त्यालाही कळत नव्हतं. मोनिका म्हणाली, काय हो नाही, काय हो नाही लावलंय तू? शुभम ओळखतो की नाही तू? खरं खरं सांग मला. शुभम म्हणाला, मोनिका, मी नाही ओळखत हिला. रोहिणी म्हणाली, शुभम माय डार्लिंग, तू तुझ्या या प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या प्रेयसीला विसरलास? ऋणू दुःखी स्वरात, विसरलास का? मी कॉलेजमधून घरी जात होती तेव्हा तू माझ्या मागे मागे येत होतास ना? मला रोमॅन्टिक इशारे करत होतास ना? भलेही तुझं चिंपॅन्झीसारखं तोंड होतं, मला सूट होत नव्हतं, तरी मी तुला लाईक करत होते ना? विसरलास का तू? तूच तर मला पिंपळाच्या झाडाखाली प्रपोज केला होतास ना? तू मला म्हणला होतास, माझा चिंपॅन्झीसारखं तोंड असलं आणि तुझं एका सुंदर परीसारखं तोंड असलं तरी तू मला नेहमी आनंदात ठेवशील. किती प्रेमाची ग्वाही दिली होतीस ना तू तेव्हा? मग आता काय झालं Shubham? What happened with you? असा कसा विसरलास तू मला? या चुडलने अशी काय जादू केली तुझ्यावर शुभम की चक्क तू तुझं सख्खं प्रेम विसरला? तुझ्या तोंडून हेच ऐकायच्या आधी मी मेली का नाही शुभम? मी मेली का नाही? ऋणू बोलून रडायला लागली. ती एवढी छान ॲक्टिंग करत होती की कोणालाही तिचं खोटं वाटलं तर नवलच झालं. मोनिका म्हणाली, शुभम, ही काय बोलते? मोनिका आता रागाने लालबुंद झाली होती. शुभम म्हणाला, मलाच माहीत नाही मोनिका ही काय बोलते. ए, तुला वेड्याचे झटके तर नाही ना लागलेत? अशी का बरडत आहेस तू? रोहिणी म्हणाली, वेडीच झाली मी शुभम. तुझ्या प्रेमाने मला वेड केलंय. तू मला प्रपोज केलं होतं ना, हेही तू विसरलास का आता? काय राहिलं माझ्या आयुष्यात? आता तर मला जीव देण्याशिवाय पर्याय नाही आहे. देवा, का असा खेळलास तू माझ्या नशिबांशी? का का का? ऋणूवर पाहून रडत बोलत होती. शुभम म्हणाला, ए माकडे, मी तो ऋणूला बोलतच होता की. मोनिका म्हणाली, इनफ शुभम, एक शब्दही बोलू नकोस तू. तू असा निघशील मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. किती जणींना असं फिरवलंस आणि फसवलंस रे तू.
शुभम म्हणाला, मोनिका, किती जणींना फिरवायला एक तरी पटली पाहिजे ना. मला कोणती अजून पटलीच नाही तर फिरवू आणि फसवू कुठं? ही मुलगी खोटं बोलतीये. मोनिका म्हणाली, म्हणजे तू हिला ओळखत नाहीस? शुभम म्हणाला, ओळखतो पण तसा ओळखतो असा नाही मी ओळखत. मोनिका म्हणाली, Just stop you idiot fellow. पुन्हा मला तुझं तोंड दाखवू नकोस, कळालं ना? मोनिका टेबलवरील काचेचा ग्लास खाली फेकत बोलत होती आणि पर्स घेऊन ताडताड निघून गेली. शुभम म्हणाला, मोनिका, मोनिका, ऐक ना प्लीज. शुभमही तिच्या मागे गेला. सर्व लोक त्या दोघांना बघण्यात व्यस्त आहे हे पाहून ऋणही तिथून सटकली. शुभमची प्रेमकथा उमलायच्या आधीच त्याचं वाटोळं करून राज म्हणाला, किती दिवसांसाठी जाती टूर? पूनम म्हणाली, 10 दिवसांसाठी चालली दादा. राज म्हणाला, कॉलेजचं कोण कोण चाललंय? पूनम म्हणाली, कॉलेजचे सर्व लेक्चरर आहेत, खूप सारे स्टुडंटही आहेत आणि माझे फ्रेंड्स अमिता, विकीही जाणार आहे. राज म्हणाला, टूर कधी जातोय पूनम? पूनम म्हणाली, 2 दिवसांनी चालली दादा. राज म्हणाला, मला आधी तुझ्या टूर मॅनेजर करणाऱ्या लेक्चररशी बोलू दे, नंतर मी परवानगी देणार जायला. राज नाश्ता करत बोलत होता. पूनम म्हणाली, दादा ते मी टूरचे पैसे भरलेत. पूनमने अडखळत सांगितले. तसे राजने तिच्याकडे पाहिलं. डोळ्यात प्रश्न होते. पूनम म्हणाली, ते वहिनीने दिले पैसे टूरसाठी. राज म्हणाला, म्हणजे तुझं आधीच ठरलं जायचं, वर मला न विचारता पैसेही भरले, मग आता मला काय विचारायचं राहिलं तुझं? राज जरा रागातच बोलत होता. पूनम म्हणाली, दादा ते वहिनी बोलली तुझ्याशी बोलल म्हणून ट्रिपचं, म्हणून मी काहीच बोलली नाही. राज म्हणाला, का ती का बोलेल माझ्याशी तुझ्या टूरसाठी? राज म्हणाला. पूनम म्हणाली, दादा तो लास्ट डे होता ना टूरचे पैसे भरायचा, म्हणून मग गडबडीत लवकर भरायची म्हणून वहिनीच बोलली ती तुझ्याशी बोलेल म्हणून टूरबद्दल. नंदनी. राजने किचनमध्ये असणाऱ्या नंदनीला आवाज दिला. तशी नंदनी लगबगीने बाहेर आली. नंदनी म्हणाली, काय झालं राज, काही पाहिजे होतं का तुला? राज म्हणाला, तू पूनमला टूरसाठी पैसे दिलेत का? राजने जरा रागातच विचारले. नंदनी म्हणाली, अरे हो, काल ती तिच्या फ्रेंडशी बोलत होती टूरविषयी, जाणार नाही बोलत होती म्हणून मग. राज म्हणाला, तिला टूरसाठी पैसे देताना मला विचारणे गरजेचे नाही वाटले का तुला? नंदनी म्हणाली, मी तुझ्याशी काल रात्री बोलणारच होते राज, पण तू. राज म्हणाला, शटअप नंदनी, कधी सांगणार होतीस तू ती टूरला गेल्यावर? राजच्या रागांचा पारा चढलाच होता आता.
नंदनी म्हणाली, एवढीशा गोष्टींसाठी एवढा का चिडत आहेस राज? आणि काल रात्री मी तुला सांगायचा प्रयत्न केला होता ना, पण तू तुझ्या इम्पॉर्टंट कॉलवर बिझी होतास. नंतर बोलतो म्हणून तू मला बोलू दिलं नाहीस आणि नंतर मला झोप लागली म्हणून माझं सांगायचं राहून गेलं. काल जेवायलाही उशिरा घरी आलास, मग कधी सांगायचं होतं मी तुला? तू सांग ना मला. राज म्हणाला, एवढीशी गोष्ट आहे का नंदनी ही? ती पार्कला फिरायला नाही जात आहे, टूरला जात आहे 10 दिवसांसाठी, तेही दुसऱ्या राज्यात. ही एवढीशी गोष्ट वाटते का गं तुला? आणि सांगायचं असतं तर कधीही सांगता आलं असतं नंदनी. नाही अमरासमोर तर कॉलवर तर सांगितलं असतं ना, पण नाही ना तुला मला विचारणे गरजेचे वाटले ना हिला. पूनम म्हणाली, दादा सॉरी पण राज मी बोलतच होती की तुम्ही तुमचं ठरवलं ना, मग मला आता विचारायची काहीच गरज नाही. मला उशीर होतो. तो नाश्त्याची प्लेट अर्धवट टाकून उठला आणि ऑफिसला निघून गेला. नंदनी म्हणाली, राज नाश्ता तर करून जा ना. नंदनी बोलत होती पण तो काहीही न ऐकता पटकन त्याचे शूज घालून निघून गेला. पूनम म्हणाली, मी म्हटले होते ना वहिनी दादा चिडणार म्हणून, आता बघ नाश्ता न करताच निघून गेला व टिफिनही घेऊन गेला नाही. पूनमने बोलल्यावर तिचे टिफिनकडे लक्ष गेले. नंदनी म्हणाली, हा असा कसा वागतो ग कधी कधी? आता एवढीशा गोष्टीवरून चिडायचं काय कारण आहे बरं? मी त्याला सांगणारच होते ना. पूनम म्हणाली, आपण त्याला आधी विचारायला हवे होते वहिनी. पूनम दुपारी नंदनी राजचा टिफिन घेऊन त्यांच्या ऑफिसला गेली. एक्सक्यूज मी, तुम्ही मला आत जाऊ देऊ शकता का? वॉचमनने तिला बाहेरच अडवले. नंदनी म्हणाली, अहो काका, माझे मिस्टर इथे काम करतात, त्यांनी टिफिन नाही नेलाय ना आज, म्हणून फक्त टिफिन द्यायला आले मी. त्यांना त्यांचा टिफिन दिला की मी लगेच इथून जाते. नंदनी वॉचमनला आत जाऊन देण्यासाठी रिक्वेस्ट करत होती. वॉचमन काका म्हणाले, सॉरी ताई, पण आम्हाला कंपनीच्या बाहेरच्या व्यक्तीला आत जाऊ देण्याची परवानगी नाही आहे. तुम्ही प्लीज त्यांना कॉल करून येथे बोलावून टिफिन घ्यायला सांगा. नंदनी म्हणाली, ते कामात बिझी आहेत वाटतं काका, माझा कॉल रिसीव्ह नाही करत आहेत ते. नाहीतर मी कशाला तुम्हाला एवढी रिक्वेस्ट केली असती. प्लीज मला फक्त एकदा आत जाऊ द्या ना, मी टिफिन देऊन लगेच परत येते ना. वॉचमन काका म्हणाले, एक काम करा, हा टिफिन तुम्ही मला द्या, मी त्यांना पोचवते करेल. नंदनी म्हणाली, पण काय झालं शिंदे, काय म्हणतोय या मॅडम? गेटजवळ गाडी थांबवत नंदनीला किती वेळ त्याला झाला दूरवरून बघणारा श्रीकांतमध्ये येत बोलत होता. विचारता विचारता त्यांनी त्याची नजर फक्त नंदनीवर गेली. त्याने नंदनीच्या देहावरून खालून वर नजर फिरवली. नंदनीला त्याची नजर किळसवाणी वाटली. तिने त्याच्यावर रागीट कटाक्ष टाकला, आपली नजर दुसरीकडे वळवली. वॉचमन काका म्हणाले, या मॅडम आत जायचं म्हणताय सर.
त्यांचे मिस्टर राजचा टिफिन द्यायला आल्यात त्या. राज नाव ऐकता श्रीकांतचे कान वॉचमनकडे वळाले. त्याने पुन्हा नंदिनीवर नजर टाकली. श्रीकांत म्हणाला, यांना आत जाऊ द्या शिंदे. आपल्या कंपनीतील बेस्ट एम्प्लॉईच्या वाईफ आहेत ह्या. असं कसं तुम्ही यांना बाहेर उभे ठेवू शकता? श्रीकांत बोलला. पण त्यांचे बोलणे नंदिनीला राजची स्तुती केल्यासारखे वाटलेच नाही. वॉचमन म्हणाला, ओके सर, मिस तुम्ही हवे तर आतापर्यंत माझ्या कारमध्ये येऊ शकता. मी तुम्हाला मिस्टर राजच्या कॅबिनपर्यंत घेऊन जातो. श्रीकांत तिच्यावर नजर गडवत बोलत होता. त्याच्या नजरेची तिला घीणच वाटली. नंदिनी म्हणाली, नो thank you sir. तुम्ही मला आत जाण्याची परवानगी दिली तेच खूप आहे माझ्यासाठी. मी आत जाऊन शोधेल त्यांचं डिपार्टमेंट. ती बोलून गेटच्या आत जायला वळली होती की काहीतरी लक्षात येऊन पुन्हा मागे वळली. And one thing more sir, miss आणि मिसेस आहे Mrs Raj. No next time remember it. ती हलकं स्मित हास्य करत टिफिन घेऊन गेटच्या आत गेली. इम्प्रेसिव्ह, श्रीकांत ओठांचा कोपरा उंचावत बोलला आणि चष्मा डोळ्याला लावून त्याने कार गेटच्या आत वळवली. नंदिनी म्हणाली, एक्सक्यूज मी, मी राज कोणत्या फ्लोअरला आहेत कळेल का मला? नंदिनी खाली रिसेप्शनवर विचारत होती. रिसेप्शनिस्ट म्हणाली, सॉरी मॅडम, बट आम्ही तुम्हाला कोणत्याही डिपार्टमेंटला जाण्याची परमिशन नाही देऊ शकत. रिसेप्शनिस्ट अदमीने बोलली. रिसेप्शनिस्ट म्हणाले, हो तुम्ही कॉल करून त्यांना बोलवू शकता इथे. नंदिनी म्हणाली, ॲक्च्युली ते माझा कॉल रिसीव्ह नाही करत आहेत. तुम्हीच कॉल करून त्यांना बोलवा ना इथे प्लीज. नंदिनी तिचे बोलणे ऐकून रिसेप्शनिस्टने तिच्याकडे बघितलं. तिला लगेच कळाले त्यांचे वाद झालेत आणि आपल्या नवऱ्याला मनवण्यासाठी ती येथे आलेली आहे. ती गालातच हसली. रिसेप्शनिस्ट म्हणाली, Okay ma'am, just a minute. रिसेप्शनिस्टने बोलावून राजला कॉल लावला. राजचा फोन वाजला तशी त्याने कॉम्प्युटरवरून नजर हटवून कॉल रिसीव्ह केला. राज म्हणाला, हॅलो. रिसेप्शनिस्ट म्हणाली, हॅलो मिस्टर राज, आपल्याला भेटायला कोणीतरी आलेलं आहे. तुम्ही प्लीज खाली रिसेप्शनजवळ येता का? राज म्हणाला, मला भेटायला कोण आलंय? राज गोंधळून बोलत होता, कारण आत्तापर्यंत त्याला असं ऑफिसमध्ये भेटायला कोणीच आलेलं नव्हतं. रिसेप्शनिस्ट म्हणाली, तुम्ही खाली या, तुम्हाला कळेलच. तिने बोलून फोन ठेवला. ती येतील मॅम, तुम्ही प्लीज येथे बसून वेट करा ना. नंदिनी म्हणाली, ओके thanks. Nandini बोलून बाजूला कॉर्नरला बसून राजची वाट पाहू लागली. राज काही वेळात खाली आला. राज म्हणाला, वैशाली, कोण आलंय? तो सरळ रिसेप्शनवर येत बोलत होता. तिने नंदिनीकडे डोळ्यानेच इशारा केला आणि गालात हसली. तसा तो मागे वळला आणि समोर नंदिनीला पाहून त्याला आश्चर्याचा धक्काच बसला.
राज म्हणाला, नंदनी. तो पटकन ती तेथे होती तेथे गेला. राज म्हणाला, नंदनी तू येथे काय करतेस? राज तिच्या जवळ आला तशी ती उभी झाली. नंदनी म्हणाली, तुझा टिफिन द्यायला आले होते मी. ती त्याचा टिफिन समोर करत बोलत होती. तसे त्याचे मन हेलावले. तो सकाळी रागात टिफिनही घेऊन आला नव्हता ना, पण म्हणून ती माहिती नसताना त्याचा टिफिन घेऊन येईल त्याला वाटलेच नव्हते. नंदनी म्हणाले, राज घे ना टिफिन, तो फक्त एकटक पाहतोय म्हणून ती बोलत होती. राज म्हणाला, कॉल का केला नाही नंदनी? नंदनी म्हणाली, घरून निघायच्या आधी केला होता 2 वेळेस, पण तू रिसीव्ह कुठं केलास माझा कॉल, म्हणून आता डायरेक्ट ऑफिसच्या आतच आली मी टिफिन घेऊन. नंदनी गाल फुलवून फुगून बोलत होती. विशालला तिच्या फुगलेले गाल ओढावेसे वाटत होते, पण त्याने परिस्थितीचं भान ठेवत स्वतःच्या मनाला सावर घातला. राज म्हणाला, कामात होतो नंदनी, म्हणून रिसीव्ह केला नाही. लंच टाईमला मी तुला कॉल करणारच होतो. नंदनी म्हणाली, असं रागावून कोण जातं राज? कशाचा राग कशावरही काढतोस का? नाश्ताही अर्धवटच केला तू. राज म्हणाला, पूनमची एक दिवसांची टूर नव्हती ना नंदनी? एवढ्या दूर टूर जाते म्हटल्यावर विचार करावा लागतो ना. फक्त पैशांचाच नाही, बाकी गोष्टींचाही. त्यात तुम्ही मला न सांगता टूरचे पैसेही भरलेत, मग मला राग येणारच ना. नंदनी म्हणाली, तुला सांगायला मला वेळच नाही मिळाला राज, नाहीतर मी सांगितले नसते का तुला? आणि लास्ट डे होता टूरचे पैसे भरण्याचा, म्हणून मीच तिला बोलले तुला मी सांगेल म्हणून, नाहीतर ती तर जाणारच नव्हती. राज म्हणाला, बरं जाऊ दे, आपण यावर नंतर बोलू, पण तुला येथे येऊन त्रास करून घ्यायची काय गरज होती? जेवलो असतो मी कॅन्टीनमधलं काहीतरी खाल्लं असतं ना. आता कॉलेजला जायला उशीर झाला असेल ना तुला? नंदनी म्हणाली, मला माहीत आहे तुला कॅन्टीनमधलं जेवण आवडत नाही ते, आणि मी हाफ डे घेतला आहे कॉलेजमधून, आणि त्रास कसलाय त्यात? तू सुद्धा कॉलेजमध्ये टिफिन घेऊन आला होतास ना माझ्यासाठी. आता घे पटकन, मला उशीर होईल जायला. राज म्हणाला, हम्म. राजने गाला हसत तिच्या हातातून टिफिन घेतला. नंदनी म्हणाली, तशी कंपनी छान आहे तुझी. नंदनी आजूबाजूला नजर टाकत बोलत होती. राज म्हणाला, माझी नाही आहे, RK इंडस्ट्रीजची आहे. राज गालात हसत बोलत होता. नंदनी म्हणाली, हा तेच ते, छान आहे, फक्त इथली लोक नाही बरोबर. नंदनीला मगाशी गेटवरची श्रीकांतांची नजर आवडलीच नाही. राज म्हणाला, तुला कोणी काही बोललं का नंदनी? राजच्या कपाळांवर आठच पडल्या. नंदनी म्हणाली, नाही नाही, मला कोण बोलेल, बस मला सहज वाटलं. बरं आता मी निघते, नीट टिफिन खाऊन घेशील. नंदनी तिची हँडपर्स उचलत बोलत होती. राज म्हणाला, नीट जा आणि कॉलेजमध्ये पोचल्यावर कॉल कर. नंदनी म्हणाली, ठीक आहे, बाय. राज म्हणाला. बाय डार्लिंग, नंदनी म्हणाली. राज नंदनीने डोळे मोठे करत त्यांच्याकडे बघितले. सोबत आजूबाजूलाही नजर टाकली. राज म्हणाला, जा आता नीट, उशीर होईल जायला. राज गालात हसत बोलत होता. शुभम म्हणाला, क्या बात आहे राज, चक्क वहिनी तुझ्यासाठी टिफिन घेऊन आल्या ऑफिसमध्ये. किती रोमॅन्टिक यार ना. किती फरक आहे वहिनीमध्ये आणि त्यांच्या या माकडीन मैत्रिणीमध्ये. कशी काय ती वहिनींची मैत्रीण झाली काय माहिती बाबा. माझ्या एवढ्या रोमॅन्टिक डेटची पार वाट लावून टाकली तिने. मला कधी भेटू दे पुन्हा, मी सोडणारच नाही तिला. शुभम दात ओठ खात बोलत होता. राजने आता त्याचे हसू खूप मुश्किलीने कंट्रोल केलेले होते, कारण मगाशी त्याने सांगितल्यावरच तो पोट दुखेपर्यंत हसत होता. त्याच्या डिनर डेटची ऋणूने खरंच पार वाट लावून दिली होती. एवढी की मोनिकाने आज त्याला ढुंकूनही पाहिलेले नव्हते. राज म्हणाला, don't worry Shubham, तुला मोनिकापेक्षाही चांगला लाईफ पार्टनर मिळेल बघ तू. राज त्याला सांत्वन करत बोलत होता. संध्याकाळी राज घरी आला. पूनम म्हणाली, दादा मी टूरला नाही जाणार, पैसे परत मागते मी सरांना. पूनम जेवणाच्या टेबलवर बोलत होती. राज म्हणाला, गरज नाही पूनम, तू टूरला जात आहेस. पूनम म्हणाली, पण दादा मला नाही जायचे. मी पूनम बोलतच होती की. राज म्हणाला, पूनम मी जाण्यासाठी नाही ओरडलो तुझ्यावर. तू मला न सांगता पैसे भरले म्हणून रागावलो होतो तुझ्यावर. कारण केरळ टूर काही जवळ नाही आहे. त्यात 10 दिवसांसाठी जाते म्हटल्यावर मला थोडा विचार तर करायलाच हवा ना. तुझ्या टूर मॅनेज करणाऱ्या लेक्चररशी बोलणं झाल्यावर मी तुला होकार दिलाच असता, पण आता जाऊ दे. तुझ्या लाडक्या वहिनीने समजावले मला आणि ती बोललीही तुझ्या लेक्चररशी. मग आता मला काय प्रॉब्लेम असेल? जा तू टूरला, फक्त जाईपर्यंत आणि पोचल्यावरही कॉन्टॅक्टमध्ये राहा. पूनम म्हणाली, हो दादा. पूनम आनंदात उच्चारली. तिने खुशीतच नंदनीकडे बघितले तर तीही खुश होती. तिने तिला डोळ्यांनी शाश्वती दिली. नंदनी रूममध्ये येऊन नेहमीप्रमाणे बॉडी लोशन लावत होती. तोच राजचा मजबूत हातांचा विळखा तिच्या भोवती पडला होता. राज म्हणाला, thank you so much Nandini, माझ्या लाईफमध्ये येण्यासाठी, माझी वाईफ बनण्यासाठी आणि माझ्या कुटुंबाला सांभाळून घेण्यासाठी. त्या सर्व गोष्टींसाठी ज्या तू मला जाणू न देता माझ्यासाठी करतेस. राज तिच्या उघड्या खांद्यांवर ओठ फिरवत बोलत होता. नंदनी म्हणाली, राज तू मला किती वेळा बोलतोय मी, हे कुटुंब. त्याच्या ओठांच्या स्पर्शामुळे वाढणारा श्वास कंट्रोल करत ती बोलत होती की. राज म्हणाला, तरीही thank you. राजने तिच्या उघड्या खांद्यांवर, मानेवर किस करत तिला स्वतःकडे वळवले. त्याने तिला बाहुपाशात उचलून घेतले. नंदिनी म्हणाली, राज, मला तुला एक सांगायचं होतं. राज म्हणाला, नंतर सांग ना. त्याने तिला बेडवर ठेवले आणि रूममधली लाईट ऑफ करून बेडवर आला. नंदिनी म्हणाली, पण राज. ती बोलतच होती की त्याने तिचे ओठ स्वतःच्या ओठात बंदिस्त करून घेतलेले होते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.